नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये आपलं हार्दिक स्वागत. साधारणपणे 2 महिन्यांपूर्वी ठाणे शहरामध्ये केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या हस्ते विजू ई बायसिकलचं लॉन्चिंग झालं आणि तेव्हापासून ठाणेकरांमध्ये या बायसिकलविषयी, ई बायसिकलविषयी खूप मोठ्या प्रमाणात कुतूहल आहे. या बायसिकलची कन्सेप्ट ज्यांच्या मनामधनं निर्माण झाली ते लॅब इंडियाचे सर्वेसर्वा श्री श्रीकांत बापट हे आज आपल्याबरोबर आहेत. आणि लॅब इंडियाचा एवढा प्रचंड मोठा व्याप असताना ई बायसिकलच्या क्षेत्रामध्ये त्यांना काय यावंसं वाटलं, या बायसिकलचं वैशिष्ट्य काय, या संदर्भात बातचीत करण्यासाठी आत्ता आपल्याबरोबर आहेत स्वतः the great Shrikant Bapat sir. Sir, सर्वप्रथम ठाणे वर्तमानमध्ये हार्दिक स्वागत आणि आमचं खरंच भाग्य आहे की तुम्ही आज आम्हाला वेळ दिलेला आहे.
तुम्हाला हा इंटरव्ह्यू देताना मला खूप आनंद होत आहे. बोरसे साहेब, बोरसेच ना?
हो.
बोरसे साहेब, इथल्या लोकांना शाळेत येण्यासारख्या ज्या सुविधा आहेत त्या अत्यंत अल्प आहेत. बरेचसे लोक STवर अवलंबून असतात आणि ST म्हणजे स्टेट ट्रान्सपोर्ट कधीही वेळेवर येत नाही, त्यामुळे त्यांना शाळेत यायला जायला उशीर होतो आणि मग त्या उशिरामुळे मुलं एकत्र जमल्यामुळे काय गडबडी होतात ते तुम्हाला माहिती आहे. तर ते नॅचरली होत राहतं आणि तसं होऊ नये म्हणून माझ्या असं डोक्यात आलं की आपण जर एक सायकल डेव्हलप केली, जर आपण इलेक्ट्रिकल मोटर लावलेली बायसिकल असेल तर त्याचा या लोकांना खूप उपयोग होईल. त्या दृष्टीने मी गेले 2-2.5 वर्ष विचार करतोय आणि मी R&D पण केली. हे सगळं करताना माझ्या असं लक्षात आलं की इलेक्ट्रिकल बायसिकल आपल्या देशात सुद्धा खूप इम्पोर्ट होत आहेत. पण ते ज्या देशातून येतात आणि ज्या प्रकारे येतात त्याच्यावर मला भाष्य करायचं नाही आहे. मी असं ठरवलं की आपण ही अशी सायकल बनवायची की ती आपल्या देशातल्या देशात बनली पाहिजे, इंडिजिनियस टोटल बनली पाहिजे.
इंडिजिनियस.
आणि त्या प्रकारे आम्ही ज्या वेळेला त्याच्यावर R&D करायला सुरुवात केली तरी आता गेलं जवळजवळ 1.5 वर्ष आम्ही R&D करतोय आणि आत्ता हे आम्हाला यश मिळालं आहे. त्यामुळे इलेक्ट्रिकल बायसायकलचे मला फायदे काय हे माहिती होते आणि त्याने विद्यार्थ्यांना करून द्यावे त्याच्यासाठी मी ही डेव्हलप केली.
गडकरी साहेब त्या दिवशी आले होते आणि गडकरी साहेबांनी या ई बायसिकलचं खूप मोठ्या प्रमाणात कौतुक केलं होतं. गडकरी सरांच्या हस्ते या ई बायसिकलचं उद्घाटन वाटलं.
खरं सांगतो तर काही माणसं अशी असतात की जे तुमच्या मनामध्ये नेहमीच आदर निर्माण करून जातात आणि गडकरी हे त्यांच्यापैकी आहेत, आपले प्राईम मिनिस्टर हेही त्यांच्यापैकी आहेत. पण गडकरींचा पूर्वीच्या काळात माझा 1-2 वेळाला कॉन्टॅक्ट आला होता आणि त्यावेळेला मी असं ठरवलं, ते आता ट्रान्सपोर्टचेच मिनिस्टर असल्यामुळे मी असं ठरवलं की शक्यतो त्यांना बोलवायचं. मी एक पहिल्यांदा प्रयत्न केला होता, पण ते परत काही कामामुळे येऊ शकले नाहीत. पण यावेळेला प्रयत्न केला त्यावेळेला ते मला म्हटले, मी नक्की येईन, फक्त माझ्याकडे टाइम कमी असेल, एक 20-25 मिनिटं देईन तुम्हाला मी, त्याच्यात आपण करूया. मग ते आम्ही ॲग्री केलं आणि याच्या मुहूर्तावर म्हणजे आपला गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही हे करायचं ठरवलं.
एक्झॅक्टली. विदू हे नाव दिलेलं आहे बाईकला, बायसिकलला. विदू हे नाव कसं काय सुचलं?
खरं सांगायचं ते नाव अगदी सिंपल आहे, कारण विदू म्हणजे विद्युत
दुचाकी.
दुचाकी हा त्याचा आहे. कोइन्सिडेंटली असं झालं की माझा एक नातू आणि माझा एक नात, एकाचं नाव आहे विधी, माझ्या नातीचं नाव आहे विधी आणि माझ्या नातवाचं नाव आहे वेदू. तर ती दोन अक्षरं तुम्ही कॉईन केली तर ते पण विधू होत होतं.
क्या बात आहे.
तर म्हणून मी ठरवले हे संयुक्तिक नाव आहे, आपण हे नाव त्याला देऊया.
Right right. पण ज्यावेळेस म्हणजे सरांनी ही विदू बायसिकल लॉन्च केली, ॲट अ सेम टाइम तुम्ही विदूला सुद्धा आणली, म्हणजे महिलांसाठी ती बायसिकल तुम्ही तयार केली. हे महिलांसाठी देखील अशा माझ्यामते हे इंडियात पहिल्यांदाच घडलं असेल की महिलांसाठी ई बायसिकल पहिल्यांदाच आलेली आहे. काय सांगाल त्याविषयी?
आजकाल आहे नारी शक्ती हा मोठा काय म्हणायचं याचा फॅक्टर होतोय, इम्पॉर्टंट फॅक्टर होतोय सगळीकडे.
आहेच.
प्रत्येक वेळेला आपण कुठलाही प्रॉडक्ट काढतो तो नेहमी पुरुषांच्या नावानंच असतो. आता म्हटलं आपल्या देशात जवळजवळ 50% नारी सुद्धा आजकाल आपल्या मिलिटरीमध्ये, विमान चालवण्यात, सगळ्या एरियामध्ये मुली सुद्धा आज पुढे जात आहेत. तर सायकल काढताना विदू हे म्हटलं की प्रत्येकजण म्हणतो ते पुरुषी नाव झालं. तर माझ्या मनात झालं आपण बायकां म्हणजे मुला मुलींसाठी, स्त्रियांसाठी जे सायकल करायची तिचं नाव विदुला करूया. हे जमलं. विदूला पुढे ला लावल्यानंतर जमलं. म्हणजे तो कोइन्सिडन्स होता खरं सांगायचं. पण ते बायकांच्यासाठी विदुला नाव हे योग्य आहे असं मला वाटलं आणि म्हणून मी ते विदू आणि विदुला असं तयार केलं.
मस्त. अतिशय आकर्षक अशा प्रकारची बायसिकल आहे ही. आणि तुम्हाला सांगतो, पहिल्या दिवशीपासून याला प्रचंड मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स मिळायला लागला. कारण एकतर it is made by Lab India. Lab इंडियाची गेल्या जवळपास 50 वर्षांची लिगसी याच्या मागे होती. नितीन गडकरींसारख्या एका अत्यंत द्रष्ट्या अशा प्रकारच्या नेतृत्वाच्या हातून तिचं लॉन्चिंग झालं आणि त्यामुळे पहिल्या दिवसापासून या बायसिकलला खूप चांगल्या पद्धतीने मागणी यायला लागली. वैशिष्ट्य काय आहे या बायसिकलचं, ई बायसिकलचं?
याच्यामध्ये असं आहे की जे लोक वापरतील ते त्यांना हे सोयीस्कर व्हावं व्हेकल, म्हणून आम्ही काय केलं की त्याची जी बॅटरी आहे ती आम्हाला चार्ज करण्यासाठी घरी नेता आली पाहिजे अशी व्यवस्था करायची इच्छा होती.
एक्झॅक्टली, हा प्रचंड मोठा प्रॉब्लेम असतो की ते चार्ज कुठे करायचं आणि एवढं मोठं किती किती किलोची बॅटरी साधारणपणे?
4-5 किलोची आहे ती.
कोणी घेऊन जाऊ शकतो इझिली.
असा मुद्दा होता की म्हणजे बायसिकलचं चार्ज, म्हणजे बॅटरी चार्ज करायची तर खाली जर ठेवली तर तिथे काय वेळेला म्हणजे सोसायटी असून दे किंवा कोणाचं घर असून तिथे बाहेर पॉईंट मिळेलच चार्जिंगचा असं नाही.
बरोबर आहे.
जर मिळेल तर तो करू शकेल तिथे.
त्याचं बिल कोणी भरायचं हा पण प्रॉब्लेम असतो.
त्याचा प्रॉब्लेम होता.
<laughs>
त्यामुळे मी असं ठरवलं की बॅटरी काढून आपल्या घरामध्ये नेता आली पाहिजे.
बरोबर आहे.
त्यामुळे आम्ही डिझाईन करताना पहिल्यापासून त्याच्यावरच जास्त कॉन्सन्ट्रेशन केलं. आणि आज जे आता एक स्वरूप आलंय त्याचं की मागच्या बाजूला ती बॅटरी आहे, त्याचा चार्जरही ठेवता येतो आणि ते कुठेही नेता येतं. इन the sense तुम्ही समजा बाहेर कुठे गेलात आणि समजा डिस्चार्ज झाली आणि असं आहे आजकाल कुठे तसा चार्जिंग पॉईंट द्यायला कोणी नाही म्हणत नाही, तुम्ही तिथे चार्ज करू शकता. म्हणजे तुम्ही तुमचं अडणार नाही काही याच्यामुळे. आणि घरी आल्यानंतर तुमच्या स्वतःच्या घरात जाऊन तुम्ही ते चार्ज करू शकता. याच्या दृष्टीने मी ते त्याच्यामध्ये हे केलेलं आहे, काय ती बॉक्स बनवून त्याच्यामध्ये दोन्ही गोष्टी ठेवता येईल अशी व्यवस्था केलेली आहे.
एक्झॅक्टली. एक असतं साधारणपणे पहिला विषय येतो की एक वन सिंगल चार्जमध्ये आपली ही जी ई बाईक आहे, ई बायसिकल आहे, ही साधारणपणे किती वेळ चालते, किती किलोमीटर जाते?
असं आहे, या आत्ता जर तुम्ही म्हणजे 2 ते 2.5 तास मिनिमम चार्जिंग व्हायला येतं आणि फुल चार्ज झाला की तुम्हाला इंडिकेशन येतं त्याच्यावर. तशी जर तुम्ही चार्ज केली तर तुम्हाला ती साधारणपणे 30 किलोमीटर जाईल.
30 किलोमीटर.
हां, एका चार्जमध्ये.
म्हणजे शहरातल्या शहरात चालवण्यासाठी एकदमच बेस्ट आहे.
हो. पण आता आमच्या सायकलमध्ये आणखीन अशी व्यवस्था केलेली आहे की आम्ही दुसरी पण बॅटरी देऊ शकतो.
अच्छा, एका हे एक तुम्ही चार्ज करा, दुसरी सायकलला
चार्ज करून ठेवा हँडलला आणि ही चार्ज संपला की ती लावा, म्हणजे तुम्ही 60 किलोमीटर पर्यंत एक्सटेंड करू शकता.
बरोबर. आणि साधारणपणे किती वजन घेते ही बायसिकल?
बायसिकलचं स्वतःच वजन 30-35 किलो आहे.
ओके. हां.
तर तुम्ही त्याच्यावर ज्यावेळेला राईड करता त्यावेळेला 110 किलो तुम्ही म्हणजे कॅरी करू शकता. याचा अर्थ असा, जो ड्राईव्ह करणार आहे त्याचं वजन आम्ही 70 किलोपर्यंत धरतो आणि 40 किलोचं सामान तुम्हाला त्या सायकल बरोबर नेता येईल अशी एक इच्छा असल्यामुळे 110 किलोपर्यंत हे डिझाईन केलेलं आहे.
एक्झॅक्टली. तर साधारणपणे सरांचा जो एक दृष्टिकोन होता की विशेषतः ज्यावेळेस मुलं शाळेमध्ये जातात किंवा इतर छोट्या छोट्या कामांसाठी, डिलिव्हरीसाठी वगैरे जे माणसं असतात त्यांना ही परवडली पाहिजे, त्यांना उपयोग झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून या सगळ्या ई बायसिकलची डिझाईन केली गेली आणि आता मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थिनी देखील ही बाईक चालवू लागलेली आहेत, बायसिकल चालवू लागलेले आहेत. आणि काही तुमच्याकडे प्रतिक्रिया आल्या का ज्यावेळेस लॉन्चिंग झालं, लोकांनी वापरायला सुरुवात केली?
हो, नक्कीच खूप आल्या प्रतिक्रिया. आणखीन एक मी ऍड करतो याच्यामध्ये, आम्ही इथे म्हणजे मुंबईत जो आत्ता आम्हाला इलेक्ट्रिकल चार्ज आहे त्याच्याप्रमाणे जर ही चार्ज केली तर तुम्हाला आत्ता खर्च 17 नाही 17 पैसे पर किलोमीटर इतका आहे.
पर किलोमीटर. नथिंग आहे म्हणजे.
पण जर तुम्ही उद्या म्हणजे बाहेर विलेजमध्ये कोकणात गेलात तर तिथे काही म्हणजे जे शेती करतात हे करतात त्यांना खूप प्रकारच्या सुविधा आहेत. त्यामुळे ही ही जी हे आहे ते तुम्हाला सांगणे 4 किंवा 5 पैसे किलोमीटरपर्यंत खाली जाऊ शकतात खर्च.
आपण सरांशी या विषयावर आणखीही बातचीत करणार आहोत, मात्र एका छोट्याशा ब्रेक नंतर. तर ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत. आपण विदू ई बायसिकल बद्दल बोलतो आहे आणि याचं स्वप्न बघून ते साकार करणारे श्रीकांत बापट सर आपल्याबरोबर आहेत. सर, एक जे आहे की सेफ्टीविषयी नेहमी बोललं जातं, या बाईकच्या सेफ्टीविषयी काय सांगाल?
खरं सांगायचं तर खूप सेफ्टीच्या दृष्टीने काही जरूर नव्हती त्याची काळजी घ्यायची. फक्त दोन इलेक्ट्रिकल पार्ट असल्यामुळे लोकांची मनात भीती असू शकते की समजा त्याला पाणी लागलं पावसात वगैरे तर त्याच्यामुळे काही शॉर्ट सर्किट वगैरे होईल का. तर त्या दृष्टीने आम्ही पूर्णपणे काळजी करून जी काही कनेक्शन्स आहेत, इलेक्ट्रिकल कनेक्शन्स आहेत, ती वॉटरप्रूफ कशी होतील याचा प्रयत्न केलेला आहे. नंतर जी बॅटरी आहे ती आम्ही मोठ्या बॉक्समध्ये घातलेली आहे. त्या बॉक्समध्ये पण पाणी वगैरे जाणार नाही. खरं सांगू, आमची एक टेस्ट असते कुठलीही गोष्ट करताना. तर ही बायसिकल आम्ही साधारणपणे एका ठिकाणी उभी करून त्याच्यावर एक अर्धा एक तास पाणी ओतलेलं आहे.
अरे बापरे!
पाऊस आल्यानंतर काय होईल हे समजण्याकरता. त्यामुळे तसे ते म्हणजे टोटल इलेक्ट्रिकल सेफ्टी आपण बघितलेली आहे.
एक्झॅक्टली. आणि लॅब इंडियाची लिगसी याच्या पाठीमागे असल्यामुळे जोपर्यंत ते उत्पादन 100% सेफ नाही तोपर्यंत ते बाजारात येणारच नाही, याची खात्री आपण लॅब इंडिया असल्यामुळे आपण डेफिनेटली देऊ शकतो.
नाही येणार.
आणि सर, एक महत्त्वाचा प्रश्न असतो, कुठलीही आपण अशा प्रकारची वस्तू ज्यावेळेस घेतो त्यावेळेस आफ्टर सेल सर्व्हिस चं कशा प्रकारचं नेटवर्क असतं आहे आणि सपोज आपली ई बायसिकल कुठे बंद पडली किंवा काय झालं तर सर्व्हिससाठी कशा प्रकारचं नेटवर्क आपलं आहे?
आम्ही एक वेगळ्या तऱ्हेने नेटवर्क डेव्हलप करतोय. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात आपले डीलर असतील आणि ते डीलर ह्या सर्व्हिसची व्यवस्था करतील. खरं सांगायचं, जे आपल्या नॉर्मल सायकलला जो काही मेंटेनन्स लागतो तशाच प्रकारचा मेंटेनन्स याला लागतो. बॅटरीची आम्ही 3 वर्षाची वॉरंटी देतो आणि मोटरची पण आम्ही जवळजवळ 1.5 वर्षाची का 2 वर्षाची वॉरंटी देतो. त्याच्यामध्ये असं आहे की तसं मोटरला किंवा बॅटरीला काही झालं तर तो ज्याच्या म्हणजे ज्याने ती घेतले तो जवळच्या डीलरकडे, म्हणजे जो डीलर आहे ते आमच्या नेटवर त्याला मिळेल त्याचं नाव, त्याच्यावरून तो तिथे नेटकडे जाऊ शकतो आणि रिपेअर करून घेऊ शकतो. एक वर्षभर तर त्याला सगळं फ्री मिळणार आहे. त्याच्यानंतर तो जो डीलर असेल तो जे चार्ज घेईल ते द्यायला लागतं.
तेवढंच. तर अशी अतिशय ठाणेकर व्यक्तीने तयार केलेली ही ई बायसायकल आहे. आणि परत एकदा सांगतो, याच्या पाठीमागे ना लॅब इंडियाची लिगसी आहे, लॅब इंडियाचा विश्वास आहे आणि त्याच्यामुळे ही जी ई बायसिकल आहे, विदू जी आहे, ही डेफिनेटली तुम्हाला लॉंग लाईफमध्ये साथ देणार आहे. सर, जाता जाता विदूविषयी आणि विदुलाविषयी काय सांगाल?
मी एवढंच म्हणेन की याच्यामध्ये आम्ही जसे विद्यार्थी कन्सिडर केले तसं साधारणपणे 50-60चे लोकसुद्धा, जे ज्याला आपण फिटनेस फ्रीक म्हणू, अशांच्या करता ही सायकल उपयोगी आहे. कारण जाताना 4-5 किलोमीटर तुम्ही पॅडलिंग करत जाता आणि येताना या वयात दमायला होतं.
बरोबर आहे.
मग त्यामुळे अशा प्रकारची इलेक्ट्रिकल बायसायकल जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला दोन्ही गोष्टी साध्य होतात.
निश्चितपणे.
निश्चितपणे. त्यामुळे असं म्हणायचं आहे की ही सायकल फक्त विद्यार्थ्यांकरता नाही, बऱ्याच लोकांचा एक म्हणजे त्याच्यामध्ये पोस्टमन पण आहेत, फिटनेस फ्रीक आहेत, असंख्य लोकांना याचा उपयोग आहे. कृपया त्यांनी त्याचा उपयोग करावा एवढीच एक विनंती आहे.
नक्कीच. तर स्क्रीनवर जे नंबर दिसत आहेत त्या क्रमांकांवर तुम्ही संपर्क साधू शकता. आत्ता साईड स्क्रीनवर माझ्या तुम्हाला विदू आणि विदुला दोघांचे चित्र दिसत आहेत. अप्रतिम अशा प्रकारचं आहे. तुम्हाला जर का टेस्ट राईड हवी असेल तर डेफिनेटली संपर्क साधा. सर, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही.
सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.